नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. बऱ्याचशा हिंदी चॅनल्सवर किंवा राष्ट्रीय न्यूजपेपरच्या पोर्टल्सवर तुम्ही ही बातमी पाहिली असेल की सुप्रीम कोर्टामध्ये अडाणीची भयंकर जीत, सुप्रीम कोर्टामध्ये adani जिंकले वगैरे वगैरे. हे सगळ्या फोकणाऱ्या आहेत. खास कर महाराष्ट्रासाठी ही बातमी फार महत्त्वाची, कारण मुंबईमधल्या धारावी डेव्हलपमेंट प्रोजेक्टवर सुप्रीम कोर्टाने, सर्वोच्च न्यायालयाने आज नोटीस इश्यू केली आणि adani सेठच्या डोक्यावर तलवार टांगून ठेवली. धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट हा जेव्हा सरकारने सुरू केला दोन हजार अठरामध्ये, जेव्हा त्यांनी पहिलं टेंडर काढलं तेव्हा सी लिंक टेक्नॉलॉजीज कॉर्पोरेशन या कंपनीने टेक्निकली आणि प्राइस वाईज ते टेंडर जिंकलं. त्यावेळेला त्यांनी सात हजार दोनशे करोड रुपयाची बीड भरली होती आणि adani सेठनी चार हजार दोनशे एकोणतीस करोड रुपयाची. त्यामुळे ते अडाणीच्या हातातनं गेलं. मग पुढे हे ठरवण्यात आलं की यात रेल्वेची सुद्धा काही जमीन जोडण्यात यावी आणि त्यावेळेला रेल्वे ना नकूर करत होतं आणि तो प्लॅन मोठा करायचा म्हणून ते टेंडर कॅन्सल झालं असं सांगण्यात आलं. आणि मग उद्धवजींचं सरकार गेलं, एकनाथ शिंदेचं सरकार आलं, पुन्हा टेंडर काढण्यात आलं आणि त्या टेंडरमध्ये बऱ्याचशा फेरबदल झाल्या. रेल्वेची जमिनी त्याला जोडली गेली, म्हणजे आता प्रोजेक्ट मोठा झाला. आणि मग त्या प्रोजेक्टमध्ये अडाणीजींनी पाच हजार एकोणसत्तर करोड रुपयाचं टेंडर भरलं आणि त्यांना मिळालं. ते यासाठी मिळालं की जी सिकलिंक टेक्नॉलॉजीज कॉर्पोरेशन आहे हे ते टेंडरच भरू शकले नाही, कारण टेंडर फिक्स केलं गेलं, टेंडरच्या कंडिशन्सच अशा नवीन टाकण्यात आल्या की ज्यामध्ये सिकलिंक टेक्नॉलॉजीज कॉर्पोरेशन भागच घेऊ शकत.
त्यामुळे सिकलिंक टेक्नॉलॉजीज जी कंपनी होती कॉर्पोरेशन, हे मुंबई उच्च न्यायालयात गेली. बरेच दिवस न्यायालयात लढा चालू होता. शेवटी न्यायालयाने काय सांगितलं की रिटेंडरिंगचं प्रोसेस ठीक होतं आणि अडाणीजींना ते मिळालं, त्यात काही वावगं नाही असं आम्हाला वाटतं. त्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या विरुद्ध सिकलिंक टेक्नॉलॉजीज कॉर्पोरेशन सर्वोच्च न्यायालयामध्ये आलं आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये जेव्हा मुख्य न्यायाधीश संजीव खन्ना आणि सोबत दुसरे न्यायाधीश संजय कुमार यांच्या बेंचने जेव्हा ते ऐकलं तेव्हा त्यांनी प्रथमदर्शा यात काही गोष्टी त्यांनी आढळल्या आणि त्या आढळल्यावर सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की काही गोष्टी मुंबई उच्च न्यायालयाने दुर्लक्षित केल्या, त्यांना पाहून ही पिटिशन ॲक्सेप्ट करतो आहेत आणि आम्ही महाराष्ट्र सरकारपासून तर अडाणीपर्यंत नोटीस देतो. यात अडाणी थर्ड पार्टी आहे, महाराष्ट्र सरकार पहिली पार्टी आहे, सिकलिंक दुसरी पार्टी आहे आणि तिसरी पार्टी अडाणी आहे, त्यांना हे कॉन्ट्रॅक्ट मिळालं. तर त्या ज्या दोन गोष्टी होत्या त्यात त्यांनी सांगितलं की प्रथमदर्शा ही जी प्राइस आहे ती आणि अडाणीजींची प्राइसमध्ये भयानक डिफरन्स आहे. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा सात हजार दोनशे करोड रुपये भरले तेव्हा अडाणीजी चार हजार पाचशे एकोणतीस होते आणि रेल्वेची जमीन जोडून सुद्धा जेव्हा प्रोजेक्ट थोडा मोठा झाला त्यानंतर अडाणी पाच हजार एकोणसत्तर वर गेले. हा आकडा पहिल्या टेंडरच्या सिकलिंकच्या सात हजार दोनशे पेक्षा पुन्हा कमी आहे. आणि सिकलिंकनी कोर्टाला सांगितलं की आम्ही सात हजार दोनशे वर वीस टक्के वाढवून देऊ शकतो, कारण रेल्वेची जमीन आली, प्रोजेक्ट मोठा झाला. आणि हे सात हजार दोनशे अधिक वीस टक्के यामध्ये दोन हजार करोड रुपये, दोन हजार आठशे करोड रुपये जे मिनिमम इंडिमनिटी अमाऊंट आहे आणि एक हजार करोड जो लीड जो अमाऊंट आहे तो वेगळा, तो जर जोडला तर सात हजार दोनशे अधिक तीन हजार आठशे असे दहा हजार करोड आणि त्याच्यावर वीस पर्सेंट एवढं आम्ही जवळजवळ बावीस हजार करोडचं ते टेंडर होईल आणि समोर म्हणजे बारा हजार करोडपर्यंत जाईल आणि समोर पाच हजार एकोणसत्तर. त्यामुळं किमतीमध्ये इतका तफावत असल्यामुळे तो एक पॉईंट त्यांनी घेतला. आणि दुसरा पॉईंट त्यांनी सांगितला की टेंडरमध्ये सर्वोच्च न्यायालयांना वाटलं की टेंडरमध्ये इतकी हेराफेरी कशी करू शकता तुम्ही, तीच धारावी प्रोजेक्ट मोठा होतो याचा अर्थ टेंडरच्या इतक्या कंडिशन्स नाही बदलू जाऊ शकत की पहिल्या टेंडरमध्ये जी कंपनी एलिजिबल होती, जिने बिडिंग केली, तिला दुसऱ्या टेंडरमध्ये तुम्ही जागाच दिली नाही बसायला, याचा अर्थ काहीतरी घालमेल आहे, म्हणून नोटीस इश्यू केल्या. तर मधात तुषार मेहताजी जे भारत सरकारचे सर्वात मोठे वकील आहेत, ते महाराष्ट्र सरकारकडनं बोलत होते. ते म्हणाले चीफ जस्टिसना, your honour, तिथे रेल्वेचे क्वार्टर्स पाडून काम सुरू झालेलं आहे, अशा वेळी हे असं कसं होऊ शकतं? खोटं सांगितलं त्यात काही मोठं गोष्ट नाही. त्यांनी अडाणीला दुसरा इन्स्ट्रक्शन दिलं, एक एस्रो एक्सक्रो अकाउंट करा, म्हणजे तो अकाउंट फक्त त्याच कामासाठी, त्यात दुसरा कुठलाही काम होऊ शकत नाही. त्या अमाऊंटमधनं ते पैसे त्याच कामासाठी काढू शकतात, दुसऱ्या कुठल्याही कामासाठी नाही. एकच बँकमध्ये एकच एस्रो अकाउंट ऑपरेट करायचा आणि त्या धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टमध्ये जे काही घेणं देणं आहे ते त्याच अकाउंटमधनं करायचं आणि त्याचे प्रॉपर बिल आणि इन्व्हॉइस मेंटेन करा जोपर्यंत या केसचं डिसिजन येत नाही. आणि खरोखरच अडाणी सेठ गोदी मीडियामध्ये जरी म्हणत असतील जिंकलो जिंकलो जिंकलो, तरी वास्तविकता या केसची ही आहे. आता कालच सांगण्यात आलं होतं की नवभारत मेगा डेव्हलपर्स लिमिटेड या कंपनीने त्याचा पुरा डी पी आर बनवलेला आहे आणि यात जवळजवळ दहा हजार करोड, दहा हजार नाही, दहा करोड स्क्वेअर फीट हे रिहॅबिलिटेशनसाठी वापरण्यात येईल आणि चौदा करोड स्क्वेअर फीट ही अडाणी सेठ विकणार आहे. चौदा करोड स्क्वेअर फीट मुंबईच्या मधात कमर्शियल, लाखो अब्जोचा खेळ आहे. त्यामुळं अडाणी कित्येक वेळा म्हणतात मी देशसेवा करतो, पण ते काय सांगू शकतात की देशसेवा अशी असते की सात हजार दोनशे कोटी पहिल्या टेंडरमध्ये ज्यांनी भरले, दुसऱ्या टेंडरमध्ये ती कंपनी तुम्ही यूज दिली नाही, पण शर्मा शर्मीनी रेल्वेची जमीन जोडल्यावर मोठा प्रोजेक्ट झाल्यावर सात हजार दोनशे पन्नासच करते, तुम्ही चार हजारावरनं पाच हजारावर आले, तरी त्याच्या निम्मे. एकूण ही लूट नव्हे तर काय. आणि आता भाजपाच्या सरकारलाही सांगावं लागेल, एकनाथ शिंदेच्या वेळेला हे पाप झालं म्हणून चालू चालणार नाही. त्यात देवेंद्र फडणवीस सुद्धा उपमुख्यमंत्री होते. त्यामुळे धारावीचा प्रोजेक्ट रेल्वे जमीन सोबत घेतल्यावर मोठा झाला, पण किमती इतके कमी का? आणि सिकलिंकला जबरदस्ती बाहेर ठेव का ठेवण्यात आलं? पहिल्याच टेंडरच्या कंडिशन्स का नाही ठेवण्यात आल्या? असे कितीतरी प्रश्नाची उत्तरं आता सर्वोच्च न्यायालयात भारत सरकार महाराष्ट्र सरकारला द्यावी लागेल. त्यामुळे पंचवीस मेला त्यांनी बोलावलं. पंचवीस मेला सिकलिंक पण अफिडेव्हिट देणार आहे की कशी ती वीस पर्सेंट सात हजार दोनशेवर वाढवून देईल आणि जे तीन हजार आठशे करोड आहे, एक हजार लीज, एक हजार करोडची लीज आणि दोन हजार आठशे करोडचे जे इंडेमनिटी बॉन्ड आहे, इंडेमनिटी गॅरंटी आहे, ती वेगळी असणार. त्यामुळे पंचवीस तारखेला काय होतं हे पाहायचं आहे. अडाणी सेठ खरोखरच एक हिंदीमध्ये कहावत आहे, बुरे दिन आते तो ऊंट पे बैठे हुए आदमी को कुत्ता काटता है. तेव्हा माणसाचे वाईट दिवस येतात तेव्हा उंटावर बसलेल्या माणसाला सुद्धा जमिनीवरचा कुत्रा चावतो. असलंच अडाणी सेठचं झालेलं आहे. दहा हजार करोड रुपयाचं कर्ज उतरवायचं आहे आता एका मोठ्या मल्टीनॅशनलचं, त्याच्यासाठी पैशाची व्यवस्था होत नाही म्हणून पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनकडनं दहा हजार करोड घेत आहेत. इकडे धारावीचा प्रोजेक्ट फसताना दिसतोय. आता तरी तूर्त ज्या नोटिसेस इश्यू झाल्या ते पाहू. तिकडे शेअर मार्केटमध्ये वर खाली वर खाली चाललंय. टोटल एनर्जी फ्रान्सची मोठी कंपनी आहे, त्यांनी विड्रॉ केलं ग्रीन एनर्जीच्या त्या प्रोजेक्टमध्ये. अमेरिकेतला वॉरंट तसाच पडून आहे, तिथे काही मोदी जाऊन सुद्धा काही फरक नाही पडला. या सगळ्या चक्रव्यूहातून कसे निघतात अडाणी? मोदी हे तो मुमकिन आहे, हे ठीक आहे, पण या बाबतीत लागू होईल का हे पाहायला पाहिजे. सिकलिंक इन्फ्रास्ट्रक्चर टेक्नॉलॉजीज कॉर्पोरेशनला न्याय मिळेल का हे पाहायला पाहिजे. वेळोवेळी जशा जशा कोर्टाच्या डिसिजन्स होतात तुमच्यापर्यंत येऊ. आज राष्ट्र महाराष्ट्रामध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.